नमस्कार श्रोते हो, आजपासून खात्यामध्ये पेन्शन येणे सुरू. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, आजपासून तुमच्या खात्यामध्ये आता 1500 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे या महिन्याचे पैसे आपण जे 15 तारखेला सांगितलेलं होतं आणि जी तारीख दिलेली होती त्यानुसार आता काही तालुक्यांमध्ये या पैशांचे वाटप जे आहे तर ते सुरू झालेले आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील श्रोत्यांनी हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तसेच जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राइब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा. एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला निराधार व्यक्तीच्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यांना देखील सबस्क्राइब करा आणि सपोर्ट करा, जेणेकरून त्यांना पुढे जायला प्रेरणा मिळेल. जर आपल्यामध्ये काही टॅलेंट असेल, आपण व्हिडिओ बनवत असाल, सोशल मीडियावरती असाल तर आपली लिंक आम्हाला पाठवा, ती लिंक आम्ही संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवू. तर आज आपण जाणून घेणार आहोत की आज कोणत्या तालुक्यामध्ये जे आहे तर ते तुम्हाला या महिन्याचे 1500 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आपण 15 आणि 16 तारखेच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं आणि तारीख दिलेली होती आणि त्यानुसारच आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. आता कोणकोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तसेच कोणकोणत्या तालुक्यामध्ये हे पैसे आलेले आहेत हे आपण जाणून घेऊया. तसेच तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे व 6000 रुपये पेन्शन वाढ याविषयीची अपडेट देखील जाणून घेणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तर बघा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये तालुक्यांची यादी सांगितलेली होती, ज्यामध्ये एप्रिल व मे महिन्याचे थकीत असलेले अनुदान कोणत्या लाभार्थ्यांना आता मिळत आहे हे सांगितलेले होते. तसेच आता या महिन्याचे देखील राहिलेले अनुदान जे आहे तर ते आजपासून तुम्हाला मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आता तालुकानिहाय आपण यादी बघूया ज्या तालुक्यांना हे अनुदान मिळण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये बघा, आजचा पहिला तालुका आहे औसा. औसा तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत कमेंट करून सांगा. औसा तालुक्यातील श्रोत्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे अहमदपूर. अहमदपूर तालुक्यामध्ये देखील काही प्रमाणात आता लोकांना पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण या तालुक्यातून आहात का, पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आहे देवणी. देवणी तालुक्यामध्ये देखील बघा पैसे वाटपास आता सुरुवात झालेली आहे आजपासून, अशी माहिती समोर येते आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे जलकोट. जलकोटची कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर तुम्हाला देखील आज जे आहे तर ते पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही व्हिडिओ बघत आहात तोपर्यंत तुम्हाला पैसे आले आहेत का, आले असतील तर निश्चित कमेंट करून सांगा. जर आले नसतील तरी देखील कमेंट करून सांगा. काही वेळ वाट बघा, निश्चितच तुम्हाला पैसे येतील.
पुढील तालुका आहे उदगीर तालुका. उदगीर तालुक्यामध्ये देखील आता काही प्रमाणावरती लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात येणार आहे. ठीक आहे, काही प्रमाणावरती जमा देखील करण्यात आलेले आहे आणि काही प्रमाणावरती जमा झालेले आहेत. त्यानंतर मुंबई शहर, मुंबई शहराचा देखील समावेश आहे. ज्या लाभार्थ्यांना मुंबई शहरातून पैसे मिळतात अशा लाभार्थ्यांना देखील आता आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढील तालुक्याचं नाव आपण बघूया. पुढील जो तालुका आहे तो आहे कामठी. कामठी तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात पटापट कमेंट करून सांगा. तर कामठीमध्ये देखील आज पैसे वितरणास सुरुवात केली जाणार आहे. त्यानंतर आहे कुशी. कुशी तालुक्यामध्ये बघा, कुशी तालुक्यामध्ये हे 3 तारखेपासून सुरुवात केली जाणार आहे अशी माहिती समोर येते आहे. तर तुम्ही कुशीमधून आहात का पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर नागपूर रुरल जे आहे तर यामध्ये देखील आजपासून पैसे वितरणास सुरुवात केली जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे पुढील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे परसोनी. परसोनीमधून कोणी श्रोता आहेत का पटापट कमेंट करून सांगा. ज्या श्रोत्यांना परसोनी या तालुक्यातून लाभ मिळतो त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे. हिंगणा तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर हिंगणामध्ये देखील 1-2 दिवसामध्ये पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राइब करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला दररोज भेटत राहते. नंदुरबार तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत तर नंदुरबार तालुक्यामध्ये देखील आजपासून जे आहे तर ते पैसे वितरणास सुरुवात होणार आहे अशी माहिती प्राप्त होती आहे. पुढील जो तालुका आहे त्या देखील तालुक्याची माहिती अत्यंत महत्त्वाची आहे आणि तो आहे सावापूर. सावापूरमध्ये देखील आजपासून पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे तलोडे. तलोडे तालुक्यामध्ये देखील आजपासून पैसे वितरणास जे आहे तर ते सुरुवात होणार आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे तासारी. त्यानंतर वाशी. तासारी व वाशी या तालुक्यामध्ये देखील आजपासून म्हणजेच 29 मेपासून पैसे वितरणास सुरुवात होणार आहे अशी माहिती जी आहे तर ती प्राप्त झालेली आहे. त्यानंतर पुढील देखील तालुका अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. इथून बरीच श्रोता आपल्याकडे आहेत. तो आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका पलाम. पालाम तालुक्यामध्ये देखील आजपासून पैसे वितरणास जे आहे तर ती सुरुवात होणार आहे. पठारी तालुक्यामध्ये देखील सुरुवात होणार आहे. त्यानंतर पूर्णा तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर पूर्ण्यामध्ये देखील पैसे वितरणास जी आहे तर ती आजपासून सुरुवात होणार आहे. सेलू तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत? सेलू तालुका हा जो आहे तर तो परभणी विभागातील सेलू तालुक्यामधून कोण कोण श्रोता आहे, तर यामध्ये देखील आजपासून तुम्हाला जे आहे तर ते 1500 रुपये मिळण्यास आता सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, अशी माहिती आम्हाला मिळते आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि पैसे आले असतील कमेंट करा, जर आले नसतील तरी देखील सांगायला विसरू नका. आता बघा, पुढील जो तालुका आहे तो जत तालुका. जत तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर जतमध्ये देखील काही प्रमाणावरती लोकांच्या खात्यामध्ये आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, अशी माहिती जी आहे तर ती प्राप्त होती आहे. त्यानंतर पुढील देखील तालुका अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, तो आहे कडेगाव. कडेगावमध्ये देखील आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. तसेच पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे ज्यामध्ये पैसे वितरणास सुरुवात झाली आहे, तो आहे मिरज. मिरज तालुक्यामध्ये देखील बघा काही प्रमाणावरती आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, तर आपण मिरजमधून आहात का पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आता पुढील तालुका आपण बघूया जो अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो देखील आपण बघूया आता. त्यामध्ये आहे खटवा तालुका. तर खटवा या तालुक्यामध्ये देखील पैसे वितरणास जी आहे तर ती सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे पाटण. पाटण तालुका यामध्ये देखील पैसे वितरणास आता सुरुवात झालेली आहे, अशी माहिती पाटण विभागातील लाभार्थ्यांकडूनच आपल्याला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे ज्या तालुक्यातून बरीच श्रोता आहेत, तर ठाणे विभागात बरीच श्रोता आपले राहतात. तर ठाणे विभागामध्ये देखील काही प्रमाणावरती आता आजपासून पैसे वितरणास सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे. तर आपण ठाणे विभागातून आहात का, असतील तर पटापट कमेंट करून सांगा. तसेच जर आपल्याला या आधीचे पैसे मिळाले नसतील किंवा आपली योजना बंद झाली असेल तरी देखील सांगा, त्याचे देखील आपण उत्तर तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून नेहमी देत असतो. एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका अंध मुलीच्या चॅनलची लिंक आहे, त्यांना देखील सबस्क्राइब करा. तसेच आणखी देखील काही लिंक आहे महत्त्वपूर्ण ज्या निराधार व्यक्तींच्या यूट्यूब चॅनलच्या आहेत, तर त्यांना देखील तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून त्यांना काही ना काही मदत होईल. ठीक आहे, आता पुढील तालुक्याची आपण यादी बघूया जी देखील अत्यंत महत्त्वाची आहे, ज्या तालुक्यामधून बरीच श्रोता आपली नेहमी आपल्याला कमेंट करत असतात. यामध्ये आपला जो तालुका आहे तो आहे कल्याण. तर कल्याणमध्ये देखील बरीच श्रोता आपली राहतात आणि कल्याण तालुक्यामध्ये देखील आता पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर शहापूर तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं. तर शहापूरमध्ये जे आहे तर ते 7 तारखेच्या नंतर पैसे येईल अशी माहिती जी आहे तर ती प्राप्त होती आहे. शहापूरची अजून ट्रान्झॅक्शन चालू झालेली नाही. त्यानंतर बघा पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो आहे मुरबाड. तर मुरबाडमधून कोण कोण शोधत आहे तर यांना देखील जे आहे तर ते 1 तारखेच्या नंतर यांची माहिती समोर येणार आहे. अद्याप मुरबाडची माहिती संपूर्णपणे समोर आलेली नाही, परंतु मुरबाडला जे आहे तर ते 1 तारखेच्या नंतर माहिती समोर येईल अशी माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. आता पुढील तालुका आपण बघूया, तो आहे भामरागड. तर भामरागडची कोण कोण शोध आहेत त्यांनी देखील आपल्याला कमेंट करायची आहे. तर भामरागड तालुक्याची माहिती समोर येते आहे, तर त्यांना देखील आजपासून पैसे वितरणास जी आहे तर ती सुरुवात झालेली आहे. त्यानंतर कळंब तालुक्यातून कोण कोण शोधत आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर कळंबमध्ये देखील आजपासून पैसे वितरणास जी आहे तर ती सुरुवात झालेली आहे. आता हा कोणत्या विभागातला कळंब आहे तर यवतमाळ विभागातील कळंब तालुक्यामध्ये देखील आजपासून पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. झरी जामणीची कोण कोण शोधत आहेत पटापट कमेंट करून सांगा. तसेच वणी या तालुक्यात व झरी जामणी या देखील तालुक्यामध्ये आजपासून ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहे. ठीक आहे, तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. जर आपल्याला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जर तुम्हाला Sanjay Gandhi niradhar Yojana, श्रावणबाळ निराधार योजना किंवा इतर कुठल्याही योजनांविषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चित विचारा, ज्या प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.